साठी.
इथे जमलेल्या सर्व माता भगिनी व वडीलधारी मंडळी, आज आपण इथं आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या सभेसाठी आलेलो आहोत. सगळ्यात प्रथम पत्रकारांना आता एक प्रश्न पडला असेल की सगळ्यात पहिला जी गोपीचंद पडळकरला टोकाचा विरोध केलेला तो मी, सगळ्यात टोकाची भूमिका आणि विरोध केलेला मी. मग आज पत्रकारांना प्रश्न पडला असेल की परत आज तुम्ही गोपीचंद पडळकरच्या स्टेजवर कसं काय टोकाची भूमिका केली? त्याला वैयक्तिक आमचं होतं. ज्यावेळेला माझ्या पत्रकार बंधूंनी मला सांगितलं की जतच्या विकासासाठी तुम्ही तुम्ही चार पावलं पाठीमागे घ्यायला पाहिजे, त्यावेळेला मी कायम आमच्या सर्व पत्रकार बंधूंचं ऐकत आलेलो आहे. त्यामुळं जतच्या विकासासाठी म्हणून मी माझी स्वतःची चार पावलं पाठीमागे घेऊन आणि आमची करगणी सरपंच साहेबांनी बी सांगितले की याला तुम्ही आमचं ऐकायला लागते, त्यामुळे त्यांचं एक ऐकून आम्ही या प्रचारात हे झालेलं आहे. आणि शेठ सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही तुम्हाला विरोध केला म्हणून तुमचं नाव लई झालं. आम्ही जेवढा कडकडे विरोध झाला तेवढा गोपीचंद पडळकरांचं नाव वाढत गेलं. आम्हाला वाटायचं की आम्ही आमचंच वाढतोय, खरं नंतर कळलं की आम्ही त्यांचाच प्रचार लई करावं. ह्या ज्या गोष्टी आहेत ते नंतर नंतर कळत गेल्या का त्यामुळं ज्यांची उमेदवारी आहे का नाही माहीत नसताना आम्ही उगाच हवेत गोळ्या फेकायचो की गोपीचंद पडळकर उमेदवार देतात, गोपीचंद पडळकर उमेदवार देतात. आणि पक्षाला असं वाटलं की खरोखर योग्य उमेदवार गोपीचंद पडळकरच आहेत. आणि आम्हाला बी कळून चुकलं की योग्य उमेदवारी गोपीचंद पडळकर साहेब आहेत आणि त्यांनाच उमेदवारी मिळाली. खासदारकीला आम्ही गोपीचंद पडळकर काकांचाच प्रचार केलेला आहे, आताही भाजपचाच प्रचार करतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज जतमध्ये जी लिंगायत मशानभूमी आहे, आज गेल्या 5 वर्षात जगतापसाहेब आमदार झाले, विक्रमदादा आमदार झाले. ज्यावेळेला जत मशानभूमीचा विकासाचा निधी निघतोय, शेठ आपल्याकडं आपण 50 लाख रुपये घेतले जत मशानभूमीला, त्यावेळेला नगरसेवकांचं एकच म्हणणं आहे की मशानभूमीचा उतारा चुकीचा आहे, त्याच्यावर काही घेता येत नाही. शेठ ते आपण उतारा बी दुरुस्त करून घेतलेला आहे. फक्त 10 वर्ष लिंगायत समाजाला सांगायचं की उतारा चुकला आहे. आज बेलदार समाजाच्या लोकांना बी विचारावं की सांगायचं की तुमचा उतारा चुकला आहे, त्यात बाजार गायरान पडले. अरे करायची मेजर आमच्याकडे, तुमचं काय, तर मी गप्प तो उतारा द्या. एक तर नगरसेवकांच्यात हिंमत नाही कुठली गोष्ट करायची, एक तर करत बी नाही आणि करत बी नाही, करू बी देत नाही. अशा नगरसेवकांनी तर माझं तर मत आहे उभारूनच. आज आप्पा पवार सगळ्या गोष्टीला साक्षीदार आहेत.
प्रत्येक गोष्टीला मिटिंगला काय झालं की नुसतं आडवं आडवं करायचं. आणि शेठ, परवा आम्ही तुमच्या विरोधात बी बोललो होतो की नेत्यांना सांगितलं की वाघ येतच बसलेला आहे. नंतर आम्हाला कळलं की जगतापसाहेब रंगात पडलेला कोल्हा, आम्ही त्यांना वाघ समजत होतो. ह्या सगळ्या गोष्टी जरा कळायला वेळ झाला, परंतु नंतर आवाज याला एक मोठा पाऊस पडल्यावर कळलं की आम्हाला अंगावरचा कलर गेला कळला का जगताप साहेबांचं जी वजन होतं ह्याला एकमेव कारण होतं म्हणजे अण्णा भिसे. अण्णा भिसेंमुळे जगताप साहेब होते. आज जत शहराची वर्चस्व होतं काय हे फक्त अण्णा भिसेंमुळं. आणि अण्णा भिसेनं चांगली साथ होती सदा म्हाताराची. सदा म्हातारा अण्णा भिसे. पण असं काही म्हणता येते का अण्णा भिसे हिंदूच्या आहेत, सदा मुसलमानच्या आहेत. खरं जोडी कशी आहे? राम लखनसारखी जोडी आहे, कधी तुटणार नाही. किती बी आडवं या, ही जोडी काय तुटत नाही. आम्ही बघितला प्रयत्न करून थोडाफार, खरं काही तुटली नाही. त्यामुळं हे जे अण्णा भिसेंमुळे जगताप साहेबांचं वजन होतं, का जगताप साहेबांना वाटायला की माझ्यामुळं अण्णा भिसेंचं वजन आहे. आज वेळेनुसार अण्णा भिसेने जाऊन दिलं की जतमधल्या सर्व नगरसेवकांनी कार्यकर्त्यांनी जाऊन दिलं की आम्ही काय आहे. आणि नंतर कोल्ह्याचं लई दिवस रूप काय राहत नाही. शेठ, आपल्याकडून 16 कोटी 50 लाख रुपये हे घेतले आपण, निधी घेतलेला. आज सातारपाटी रोड ते बसवेश्वर चौकापुतर 22 जणांचा बळी गेला आमच्या नगर परिषदेच्या दुर्लक्षामुळं, विद्यमान आमदारमुळं. माझ्या आमदारांनी तर कधी लक्ष घातलंच नाही, खासदारांमुळे मी तिथं लक्ष दिलेलं नाही. किती वेळा तर म्हटलं 22 जणांचा बळी गेल्यावर शेठ आम्ही तुमच्यावर झऱ्याकडे येऊन ज्याला रिक्वेस्ट केली त्यावेळेला 1.5 कोटी रुपये जर दुभाषक मंजूर झाले, त्याचं टेंडर बी निघाले. आचारसंहितेमुळे थांबलेलं आहे ती. आज वडर समाजाला जी निधी देताना आज आप्पा पवार आहेत, विकास बनपट्टे आहेत, राम पवार आहेत, परसुमर आहेत, हिनी सांगितल्यावर दिलं. आणि ज्याला गोंधळी समाजाला निधी द्यायचा होता त्यावेळेला फक्त 20 लाख रुपये शेठ आपण निधी दिलता. त्यात अण्णा भिसे त्यांनी सांगितले की 20 लाखात तिथं काही होत नाही, तर नको आम्हाला. तर 4 दिवसात अण्णा भिसेंच्या सांगण्यावर 40 लाख रुपये शेटकडनं निधी दिला गोंधळी समाजाला, 40 लाख रुपये. सगळ्यात महत्त्वाचं, छत्रपती शिवाजी महाराज उद्यानासाठी 50 लाख रुपये निधी घेतला आपण. आज जतचे दोन्ही विद्यमान आमदार असताना एकाही आमदारानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या उद्यानासाठी निधी घेतलेला नाही. फक्त एकच केलं, आपण सगळ्यांनी बघितले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या दिवशी मूर्ती स्थापना होती त्या दोन आमदार भांडणं करत होते, माझं खरं का तुझं खरं. अहो, ज्या जगाचे आराध्य दैवत आहेत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीसाठी बी तुम्ही प्रतिष्ठा करताय, माझं नाव का तुझं नाव. आणि शेठ आपण एक अजून एक सांगितलेलं आहे, ह्या जगाचे ज्यांच्या ह्याच्यावर जग चालते असे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शेठ आपण त्यांना 1 कोटी रुपयाचा निधी द्यायचा आहे तेवढा, कारण तिथला जी बिल्डिंग पुरातन काळातली आहे त्या बिल्डिंगसाठी आपण शेठ 1 कोटी रुपये देतो म्हणून सांगितलं आणि ते द्यायचा आपण. ज्यांची भारतरत्न विश्वरत्न ज्यांना आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत त्यांच्यासाठी यांना निधी द्यायला तिथं वेळा फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या मूर्तीच्या वेळेला तिथल्या लोकांना इकडे इकडे करून राजकारण करायचं सवय लावून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबात म्हणजे आपण सगळी चालवतात ह्यात फक्त भांडवल विभागायचा प्रयत्न करायला लावल्यात, खरं ते काय विद्यमान आमदारांना जमलं नाही. बाकीचं काय. आणि जगताप साहेबांचं अजून एक शेट मी परवाही स्टेटमेंट दिलं होतं आपल्याला. जगताप साहेबांनी ज्या वेळेला जयंत पाटलांचा फोन आला आणि जगताप साहेबांनी खोटा असेल तर माझ्यावर अब्रूचा दावा दाखल करावा, कधी बी आपलं ओपन चॅलेंज आहे. ज्यावेळेला जयंत पाटलांचा फोन आला तेव्हा तिने सांगितले की त्याला साक्षीदार मी एकटाच आहे, रवी तमनगौडांना बंडखोरी करायला लावा, मी तुम्हाला 50 लाख रुपये देतो. आणि विश्वजित कदम साहेबांनी सांगितले RK पाटलांचे तर मळा आहे, तिथं लाल चेराचं घराचा बंगला आहे, त्या ठिकाणी ती बैठक झालेली आहे. आणि ही जर खोटं असेल तर जगताप साहेबांनी माझ्यावर कधी बी अब्रूचा दावा दाखल करावा किंवा त्यांनी स्वतःचा कॉल रेकॉर्ड द्यावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेला जयंत पाटील साहेबांचा फोन आलता तेव्हा शेठ त्यांनी एक अजून प्रश्न अजून जाहीर केला नाही आणि जगताप साहेबांनी ती पहिला जाहीर करावं. आणि शरद पवार साहेबांचा ज्यावेळेला फोन आलता तो मी पाटील साहेब आणि जगताप साहेब तिघच होतो. त्यावेळेला शरद पवार साहेबांनी सांगितले की पहिला जिल्ह्यातून मला विश्वजित कदमाची जिरवायचे, हे जगताप साहेब जाहीर करत नाही. हे अशा गोष्टी होत गेल्यामुळे नाही जगताप साहेबांनी फक्त आर्थिक लॉस, मी पदी पण मिटिंगला म्हणलो होतो की जगताप साहेब फक्त मलिदाचं मालक आहेत, फक्त मलिदाचे मालक आहेत, जगताप साहेबांना दुसरं काही नाही मलिदा. आणि सगळ्यात मोठं दुखणं शेटात म्हणतात की शेठ माझ्याकडे आलेच नाहीत. अरे ज्याची लेवल आहे त्याच्याकडे त्यात शेठला माहीत होतं अण्णांची लेवल मोठे म्हणून अण्णांकडे गेले शेठ, तुमची लेवलच नाही तर देणार कशावर त्या. शेठला माहीत होतं आप्पा पवार चांगले आहेत, आप्पा पवारांकडे गेले. शेठला माहीत होतं की बाबा सरकारांचं काय आहे ते मग सरकार शेठला माहीत होतं, त्यामुळे शेठ तिथं गेले. ज्यांची लेवल नाही, ज्याची लायकी नाही शेठ त्यांच्यावर जाणारच नाही. आता शेठ आमच्याकडे बी आले नाही तर आम्ही बी म्हणावं का लायकी नाही, असू दे आम्हाला काय वाईट वाटत नाही, लाटला पाहुणा आहे, ताटातलं वाटेत वाटेतलं ताटात, त्याच्यामुळे एवढं काय फरक पडत नाही शेठ नाही आले का नाही आले का. त्यामुळं ज्यावेळेला विरोधकांनी सांगतात की आम्ही बाहेरचा उमेदवार आणला, आता सगळ्यांच्या कोळी काढल्या तर आम्ही सगळी बाहेरचेच आहे, जगताप साहेब बी बाहेरचे आहेत, दादांची बी कोळी बाहेरची आहे, पाटील साहेबांची कोळी बाहेरच्या, आम्ही बी बाहेरचंच आहे. मग बाहेरचा म्हणजे काय? ह्या मातीत जन्मेला आलेला म्हणजे भूमिपुत्र. भूमिपुत्र कशाला म्हणायचा ही देखील त्यांना माहीत नाही. ह्या मातीमध्ये जो जन्म घेतो तो भूमिपुत्र, ह्या भूमीसाठी जो झटतो तो भूमिपुत्र, ह्या भूमीसाठी मरतो तो भूमिपुत्र. ह्यांनी फक्त या भूमीतून निघणारा मलिदा खायाचा नाद केलेला, बाकीचं काही नाही. आज विद्यमान आमदार दोन्ही आहेत, प्लॉटिंगचा धंदा करतात. आज कुठेही बघा, कोणीही प्लॉटिंगचा व्यवहार करत नाहीत. आज जतमध्ये आम्ही जगताप साहेबांना सांगतो की <coughs> जगताप साहेबांनी फक्त लॉज हॉटेल एवढंच काढल्यात म्हणून आम्ही जगताप साहेबांच्या नावानं ओरडत होतो. आम्ही त्याला दादांच्या भाषणात बी बोललो होतो, तर परत तीच पुनरावृत्ती झाली. इथं तिने बी हॉटेल आणि लॉजेस काढल्या दादाने बी. एवढंच की जगताप साहेबांनी स्वतः जागा विकत घेतली होती, ह्यांनी शासनाची जागा ढापून घेतली. चालली काय? जिथं गाळे काढलात, आपल्या जतचा मोठा हायवे रोड, ह्याला सगळ्यात मोठे कारणीभूत नाना शिंदे, सगळ्यात मोठं कारणीभूत नाना शिंदे. फक्त भाषणात आपलं बडबडते, आकडेवारी सांगते, ह्याच्यावर काही करत नाही, दुसरं काहीच करत नाही. फक्त नाना शिंदेचे गाळे वाचवण्यासाठी जतचं वाटोळ केलं. आज इथं जर आपण गेला, इकडच्या कारंडीच्या साईडला गटर कुठं पुतरा बघा आणि इकडच्या ज्याला मार्केट कमिटी साईडला गटर कुठं पुतरा बघा. म्हणजे काही तर जगताप साहेब आणि हे आपले विक्रमदादा बसून आपल्या दोन चार कार्यकर्त्यांना, लय नाही, दोन चार कार्यकर्त्यांचं गाळं वाचवण्यासाठी तेवढे केलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जगताप साहेबांनी पाणी तर कधी आणलं नाही कर सांगतात, आणि दादानी शेठ आम्हीच तुमच्यावरती फाईल दिली होती 77 कोटी रुपयाची. शेठ सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या फाईलसाठी पाण्यासाठी पाचदा बैठक झालं, मुंबईला पाचदा बैठक झाली. बन्नोर साहेब त्याला साक्षीला आहेत. त्याला विक्रमदादाने सांगितले, ह्या पाण्याची गडबड करू नका, ह्याचा आपल्याला काही फायदा नाही. बन्नोर साहेब साक्षीला आहेत, महादेव कोळी तर साक्षीला आहेत, इराणा निडून साक्षीला आहेत. आपले त्याला पाठिंबाचे BDO साहेब होते, त्यांनी सांगितले होते, जी आपली पाण्याची पाईपलाईन आहे, पाठिंबाचे आपले मुख्याधिकारी वाघमोडे साहेब आहेत, त्यांना कधीही विचारा, फक्त जयंत पाटील साहेबांनी आणि विक्रमदादांनी पाईपलाईन अडवली आपली, फक्त दोघांनी. आता म्हणतात की आता आम्ही आणले, आम्ही आणले. फाईल कोणापत्र गेली ते फक्त मला माहीत आणि मुख्याधिकारी माहीत आणि शेटला माहीत, बाकीचं कुणाला माहीत नाही. आणि दादाने आता विकास केलाय, फक्त आता कुणाच्या वार्डात किती विकास केलाय का दादाने स्वतःचा घरचा विकास केला ते दादाने सांगावं.
बाकीचं काही नाही. शेठ, जे आता आपण 16 कोटी रुपये आणले होते, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता व्यंकेश्वर मंदिर आपलं पुरातन मंदिर आहे. व्यंकेश्वर मंदिर पुरातन मंदिर, तिथं पाणी साठते, तिथून पाणी गटर बाहेर काढण्यासाठी 30 लाख रुपये आणलेत. लिंगायत समाजासाठी 45 लाख रुपये आणलेत. वडर समाजासाठी 30 लाख रुपये आणलेत. चर्मकार समाजासाठी 30 लाख रुपये आणलेत. बेलदार समाजासाठी 20 लाख रुपये आणलेत. आज आमचा परीट समाजाला कोण विचारलं, बारीक समाज आहे शेठ, आपण त्यांना जागा देऊन त्यांना 20 लाख रुपये दिलेत. आज जतमध्ये प्रजापती ब्रह्मकुमार आहेत, त्यांच्यासाठी 20 लाख रुपये आणलेत. असा निधीचा आमच्याकडे पाडा आहे, <coughs> त्यांनी निधीचा पाडा वाचून द्यावा आम्हाला. फक्त काय झाले, काम काय करायचं ना कर मी केले म्हणायचं, फक्त एवढंच माहिती आहे. आयत्या वेळात नागोबा म्हणल्यासारखे दोन्ही आमदार आहेत, त्या जगतासाहेब जास्त आहेत, काय केलं तरी मीच केली. पाणी पाठीमागे 94ला मीच आणली, पाठीमागं मी लय आमदाराचं काम आहे की मी लय केली. मग तुम्ही आमदार असताना काय काम केलं नाही जगताप साहेब? आज अण्णाभिषे त्यांच्याकडे होतेच. आज अण्णाभिषेंची एकाची अण्णाभिषेण गटर त्यांना भरपूर वेळा सांगितली होती का हो अण्णा, बरोबर आहे का? तर साधी बायपासची गटर करायची झाली नाही त्यांना, कारण त्या गटरीच्या पाण्यामुळे अनेकांच्या घरात पाणी जाते, संसार उद्ध्वस्त होत्यात. खरं जगताप साहेबांना ते करायचं झालं नाही. खरं स्वतःच्या हॉटेलकडे जायला रस्ता मात्र चांगला केला, डांबरी रस्ता. स्वतःच्या ज्या हिल स्टेशनला जायला डांबरी रस्ता एक नंबर चकचकीत केलाय. जसं परवा हिने म्हणले होते सदाभाऊ खोत, तसं जगताप साहेबांनी आपल्या गाडीच्या कलरगत रस्ता करून टाकला, काय हेगे केला नाही. ह्या सर्व गोष्टी असताना जतच्या विकासासाठी शेठ अजून एक आम्हाला आपल्याकडून निधी गेलेलाच आहे, तो आलेला आहे. जतच्या नगरपरिषदेसाठी 10 कोटी रुपये बिल्डिंगसाठी तेवढं आपण पाठवून दिलेलंच आहे. जतची बिल्डिंग ही 10 कोटीची झाल्यावर आणि जतच्या महिलांसाठी उद्योगधंद्यासाठी आपण शेठ काय तर करायला पाहिजेत. महिलांचे कमीत कमी 100-200च्या वर बचत गट आहेत, प्रत्येक महिलांचे बचत गट आहेत. बचत गटावर काय तर कामधंदा व्हावा, महिलांसाठी काय तर हाताला काम मिळावं, तर रोज 2 रुपये मिळू देत किंवा हक्काचे मिळू देत, ह्यासाठी जतसाठी मध्ये काहीतरी झटण्याचं गरज आहे. आणि ज्यावेळेला आमचे पाटील साहेबांना उभा केलं, पाटील साहेब माझे मित्र आहेत, इथून पुढेही मित्र राहतील, त्याबद्दल काय दुमत नाही. पाटील साहेबांना फक्त बळीचा बकरा केलेला, फक्त बळीचा बकरा करून फक्त गोपीचंद पडळकरना अडवण्यासाठी काय करता येईल ह्यासाठी शेठ आज विश्वजित कदम आहेत, विशालदादा पाटील आहेत, जयंत पाटील आहेत, नंतर शरदचंद्रजी पवार साहेब आहेत, अन्य काही काँग्रेसचे नेते आहेत. ह्यांचा फक्त एकच प्रयत्न आहे की शेठ आपण आमदार झाला की पालकमंत्री झाला की आमचं काय खरं नाही.
शेठ पालकमंत्री झाला का आमचं काय खरं नाही, कारण शेठ तुम्ही आता कारखाने चौकशी लावल्याच जत साखर कारखान्याची. मग आता तुम्ही जर पालकमंत्री झाला तर कारखाने चौकशी झाली तर अवघडून बसेल आहे. आणि जमदाडे साहेबांना भीती शेठ असे, तुम्ही परवा भाषणात बोलून दावला की बँकेचा भ्रष्टाचार काढणार आहे. मग जमदाड साहेबांना भीती आहे की आता मी शेठकडे आलो आणि जर शेठ निवडून आला तर माझा बँकेचा भ्रष्टाचार नाही घेईल. आज एवढी लोक ते पेटकरी आहेत, कुणीही पेटकऱ्यांनी सांगावं शेठ इथं सगळ्यात बसलेलं आहे ना की कुणालाही एका दुसऱ्याच्यावर गाडी घेता नाही. तुम्हाला देखील तुमच्या बहिणीने गिफ्ट दिलेली गाडी आहे, काही मित्रांनी गिफ्ट दिलेली गाडी आहे. कारण जमदाडे साहेबांना तर रेंज रोवर घेतात, 8 गाड्या आहेत जमदाडे साहेबांकडे. <coughs> इन्कम काय? बँकेचा जो भ्रष्टाचार शेठ तुम्ही तेवढा लवकर काढून एकदा त्यांना लवकर आत पाठवलं तर लईच बरं होईल. म्हणजे काय होईल, जमदाड साहेबांसह खुलासा बाहेर निघेल. आणि ज्यावेळेला आमचा कारखाना जगताप साहेबांच्या जयंत पाटलांच्या गळ्यात घासात घातला शेठ, त्याच्यावर आमच्या लई जणांच्या हे कारखाना ऐकला 49 कोटी रुपयाला, अजून नगरपालिका नोंद नाही कारखाना तो. ज्यावेळेला एखादा कारखाना विकत घेतो तो नगर परिषद नोंद पाहिजे, ते नगर परिषद नोंद नाही, त्याच्यावर शेठ काय तर 218 कोटी काय तर कर्ज काढलेलं आहे असं मला कळलेलं. मी बघितलेलंच आहे की 218 कोटी कर्ज काढली. ही जमदाड साहेबांनीच मला दावलं होतं त्या दिवशी बँकेत, जमदाड साहेबांनी बोलवून चालतं, तेव्हा ही जरा बघ जयंत पाटील साहेबांनी काय केले. म्हणजे ज्या यांच्याकडे काय मिळालं नाही की तो आमचा वापर करायचा. फक्त जमदाडे साहेब काय म्हणतात, माझ्याकडे एवढे कार्यकर्ते आहेत तेवढे साहेब तुमचे कार्यकर्ते तुम्हाला लक लाभो, तुमच्याकडे कोणीही कार्यकर्ता येणार नाही. जशी आज जगताप साहेबांची फळी म्हणजे अण्णा भिसे होती तशी तुमच्याकडे आता कोणीही नाही, कोणीही नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्याला आपण एखादी गोष्ट खोटं बोलतोय, खरं किती एक खोटं बोलायला 100, एक खरं बोलायला 100 खोटी बोलायला लागतात. आणि अजून एक शेटाचा एकच प्रचार चालू आहे तुमच्या विरोधात की बिरोबाची शपथ घेतली, दुसरा कुठलाही प्रचार नाही. आता मी माझ्या आईची बापा शपथ, माझ्या आई वडील मी बघतो की तुझं काय संबंध आहे त्यात. आराध्य दैवत शेठचं, शेठ आणि बिरोबा बघून घेतील, ती एकमेकाला काय करायचं ते करतील, तुम्हाला काय करायचं आहे. मी माझ्या आई वडिला शपथ घेतो, आई वडील मी बघून घेते, गोपीचंदनी शपथ घेतली ते ते बघतात की रोज मिठ्ठ्या मारते तिथं, तरी बिरोबा त्यांचं चांगलंच करत गेले. आणि देवानं सांगितलंय एखादा गोष्ट जर चांगलं करायचं असेल तर खोटं बोलायला काय हरकत नाही. हे देवाने सांगितलेलं आहे की समाजाचं जर चांगलं होत असेल तर खोटं बोला तिथं, खरं समाजात चांगलं होत असेल तर. आणि शेठ तुमच्या एका बोलण्यानं खोटं आज महाराष्ट्रात काय तर 11 का 9 आमदार दिलेत धनगर समाजाचे आणि ओबीसी समाजाचे तर सगळीकडे दिलेत. फक्त एकच आहे त्यांचं की गोपीचंद पडळकर नको आहे, गोपीचंद पडळकर नको आहे. जसं शेठ चालू आहे माहिती आहे का, वाळव्याचा वाघ शिरायाचा नाग.
वाळव्याचा वाघ आणि शिराळ्याचा नाग. आता आम्हाला कळलं ते तर आमचे जज आहे ती रंगात पडलेले कोल्हे आहेत. मग आता इलाज नाही म्हणून आम्ही शेरच घेऊन आला आटपाडीतून. वाघ बी नको, काय बी नको, चांगला जंगलाचा राजाच घेऊन आलाय. कारण ज्यावेळेला जंगलाचा राजा येतोय तेव्हा वाघांचं काही चालत नाही. फक्त म्हणायचं आहे की मी वाघ आहे, मी वाघ आहे. आमच्यात बी कार्यकर्ते लिहितात टिमू एडके वाघ, जरा थांबा आता जरा, एक एक वाघांचं काम पूर्ण होते. <coughs> सगळे वाघ होऊन काय उपयोग होईना, आमच्या आमच्यात भांडणं लागायची. आमच्या आमच्यात भांडणं लावायला आता काही बसल्या त्याचं. आता काही जणांना शेट अजून एक आहे की काही कार्यकर्त्यांना आता त्यांचा त्रास द्यायला चालू झाला आहे. आता परवा एक कार्यकर्ता शेठचा प्रचार केला आणि त्याला जरा त्रास दिलाय. खरं आमचं मत आहे, जरी त्रास दिला असाल, आमच्या ज्या भावाला तुम्ही बाहेर घालवला एक 15 दिवसात आम्ही जतमध्ये घेऊन येतो. सारखं अवधूतचं बोलणं असतं की आमच्या दोस्ताला बाहेर पटेल तर घेऊन या. देवराज सांगतात आपण बंडाचं काम 15 दिवसात करू, घेऊन येऊ त्याला, लवकर घेऊन येऊ. ज्याने ज्याने कोण कारस्थान केले वाईट काय त्यांचं कार्यक्रम बरोबर आल्यावर करू. आणि सर तुम्हाला आता जसं तुम्ही महाराष्ट्रात भराभल्याचा कार्यक्रम केला आहे, इथं पहिला करेक्ट कार्यक्रम तुम्ही जयंत पाटलांचा करा. शेट जो करेक्ट कार्यक्रम करतो त्याचाच पहिला करा. म्हणजे खालच्या जाते राहिलं जगताप साहेब ती त्यांच्या नादाला शेट लागू नका, त्याला आम्ही हाय खंबीर आहे त्याला आम्ही, कारण तुम्ही तुमची ताकद वायपट घालवू नका. फक्त जयंत पाटलांचा आता कार्यक्रम केला, आता जयंत पाटील भाषणात सांगणार ते कोण आहे टिमू एडके काय बघा, तिने मला दोनदा भेटायला बी बोलवलं. फक्त शेठ तुम्ही आमचा कारखान्याचं जी आता लोकांच्या ह्याच्यावर हे बसले उतार्यावर आणि कर्ज बसलं ते तेवढं बघा. आणि कारखाना जसा लोकांच्या ताब्यात येते, आता उमदीचा लवंगाचा कारखाना शेठ तुम्ही ताब्यात हातात घेतलाय काम त्याचं 17 वर्ष होऊन गेलं तुम्ही ताब्यात घेतलाय. येत्या काळात जतमध्ये अजून एक शब्द सांगतात की गुन्हेगारी वाढणार, मग इतक्या दिवस तुमच्याकडे आम्ही होतो गुन्हेगारी वाढली का? शेठ चांगला अधिकारी इथून घालवला, चांगला अधिकारी जी शेळके साहेब होते आज पेटकरी सगळं सर्व इथं आहेत, महिला भगिनी आहेत. शेळके साहेब असा अधिकारी होता की माता बहिणीचं संरक्षण रात्री अपरात्री पेटकऱ्यांचा गुंडगिरी कमी झालती, 2 नंबर धंदे कमी झालते, सगळे झालते. त्याला आमदार शेळके साहेबांना कोण घालत तुम्ही सांगा, शेळके साहेबांना कोण घालत पेटकऱ्यांनी स्वतः विचार करावा. आणि जो आमदार असल्या शेळके साहेबासारख्याला घालवते म्हणल्यावर त्यांना चांगला अधिकारी पाहिजे नाही काय? ज्यावेळेला आम्ही तुमच्याकडे होतो तेव्हा देव देव होतो आणि इकडं आल्यावर तर आम्ही गुंड झाली. ज्यावेळेला आम्ही दादाकडे होतो तेव्हा टिमू शेळके लय भारी शेट, हे टिमू शेळके लय भारी, कुठे बी झाला टिमूल घ्या, तुमच्याकडे आलो मी देव झालो आणि इकडं आलो गुंड झालो. म्हणजे तुम्ही इकडे इकडे आले गुंड झाला आणि तिकडे गेले देव झाला.
ह्या गोष्टीला कुठेतरी विचार केला पाहिजे. आणि गुंडगिरी तुमची आहे, कोणाचे हप्ते किती आहेत शेठ. अजून एक महत्त्वाचं आहे, आमच्या सगळ्यात मोठं एक AP म्हणून अनिल पाटील म्हणते, हे अनिल पाटील नव्ह ना, हे अनिल पाटील म्हणतात, सांगलीचे अनिल पाटील म्हणते AP म्हणून. त्यांचा आपला एक राजकीय नेत्याला महिन्याला 15 लाख रुपये हप्ता आहे. 13 धंदे आहेत आमदारांनी त्यांना आणलेला, ते 15 लाख रुपये. त्यांनी जरी नाही म्हणलं तरी माझा पुरावा आहे, 15 लाख रुपये. अशा गोष्टी तुम्ही करत असताना शेठला म्हणताय की शेठ, आता शेठ परवा आहे का अजूनही तुम्ही बघितलं का नाही मला माहीत नाही, तुम्हाला सभ्य पाहिजे का आरोपी पाहिजे असं तुमच्यावर स्टेटमेंट केलं होतं काँग्रेसवाल्यांनी की शेठवर 14 गुन्हे आहेत. अरे आमच्यावर बी गुन्हे आहेत शेठ. सगळ्यात महत्त्वाचं आहे तर माहीत असेल सगळ्यांना, तहसीलदार ऑफिसमधून लावलेला ट्रक डंपर तहसीलदारांना दाब देऊन तहसीलदाराच्या अंगावर घालायचा प्रयत्न करून कोणी आणला? त्याला आमदार विक्रमदादा सावंतने आणला. म्हणजे तुम्ही गुन्हा करायला लावताय. आजपत्र आम्ही बहुजन समाज येडा होतो तुमचं ऐकून काय तर काय तर करतो, आम्ही एक झाले, एक झालं तुम्हाला बघवीन आता. त्यामुळे येत्या काळात आम्ही सर्व चांगल्या गोष्टीला प्राधान्य करणार आहे. शेठ जरा आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आमच्या महिलांना तेवढं सुरक्षेसाठी चांगला अधिकारी लय महत्त्वाचं आहे. कारण अपरात्री रात्री मुली असू देत, यांना जत स्कूलकडे जाता येत नाही, यशरामजवळ जाता येत नाही. आज महिला रात्री 12-1ला फिरायला जायचं म्हणजे जरा अडचण येत्या. ह्या गोष्टीचा त्यात आम्ही देखील आढळलो तर आमच्यावर देखील गुन्हा दाखल करा. त्यामुळे येत्या काळात आपल्याला गोपीचंद पडळकर सारखाच आमदार पाहिजे. आम्ही आमचे मतभेद बाजूला ठेवल्यात आणि आता पत्रकार बंधूंना कळलं असेल की माझा टोकाचा विरोध असताना देखील मी शेटकडे आलेला आहे. त्यामुळं आता कोण सांगायची गरज नाही, कारण आज ही बॅट झाल्या स्टेटस ठेवणारच होते काही जण. बघा इथं गोपीचंद पडळकरला विरोध म्हणलेले आणि आता गोपीचंद पडळकरच्या बाजूला बोलणार आहे. तसं मी आणि गोपीचंद पडळकर दोस्त, आम्ही दोस्त काय करायचं ते करतो, तुम्ही लई बोलू नका, आम्ही दोघं काय करायचं ते करतो. आता अनिल मधने जर आमचंही बोलणं नव्हतं, नंतर आम्ही ते काय करते मधने वार्ताहर बी आमच्यावर खवळत होते, जरा आमचं आम्ही ते बघतो की जरा. त्यामुळे येत्या काळात जगताप साहेब असू दे, जमदाड साहेब असू दे, ह्यांचा सगळा पाडा भरून काढायचा आहे. आणि ह्यांचं जे गडं भरले ह्या गड्याचा पूर्ण सत्यानाश केल्या शेट. शेट वर्षातून एकदा रावणाचा वध करतोय, ह्यांचा एकदाच करा, परत किरकिर नको आम्हाला. वर्षातून एकदा नको, एकदाच करा ह्या 23 तारखेला आणि परत यांची किरकिर नको. म्हणजे एकदा रावण त्यांचं ज्यावेळेला सारखं सारखं रावणाला मारायचं, एकदा मारला की यांचं सगळं संपतील. आमचे सुनीलभाई यायला, सुनीलभाई यांचं स्टेजवर आगमन व्हायलंय, त्यामुळे सुनीलभाईचं आगमन होतं, सगळ्यांचा टाळ्या वाजवायत. कारण शेठचे खास आणि खास ज्यावेळेला आम्ही देखील विरोध करून शेठच्या खास पाठीशी राहिलेले म्हणजे सुनील भैया. सुनील भैया म्हणजे शेठची साथ.
शेठच्यासाठी सुनील भैयांनी कोणाची जाटमूक केली नाही, ते म्हणजे सुनील भैया. आणि आज ते सांगायचं आहे ना जात पे ना बात पे, ना जात पे ना बात पे, ये बहुजन समाज का कारवा चला है गोपीचंद पडळकर के बात पे. त्यामुळं गोपीचंद पडळकर साहेबांना आपण भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं ध्यानात ठेवा, गोपीचंद पडळकर साहेबांचं चिन्ह एक नंबरला आहे, म्हणजे आपण एक नंबरला निवडूनच येणार आहे. आणि कमळ चिन्ह आहे, नाही तर फक्त सगळेजण तिथं गोपीचंद पडळकर कुठं आहे असं बघत बसण्यापेक्षा कमळ चिन्ह महत्त्वाचं आहे. कमळ चिन्हाच्या चिन्हासमोरील बटन दाबून गोपीचंद पडळकरांना बहुमत मतांना निवडून द्यायचं आहे. आणि कमीत कमी आता विरोधक सांगतात की आम्ही आता आज आले ते 1000 मतांतर 500 मतांतर लीड नेईल. शेठ आज अण्णा भिसे आहेत, सगळ्यात महत्त्वाचं लीड जाईल मला वाटते विठ्ठल नगरला. सगळ्यात जत शहरात जास्त लीड झालं होते कारण आप्पा पवार आहेत, परशुराम मोरे आहेत, विकास बनपटे आहेत, दुसरे पात्रोट आहेत, राम पवार आहेत, त्याच्या नंबरचं खालोखाल लीड जाईल वाटते मला अण्णा भिसेंच्या वार्डात. कारण ह्या जेवढे लीड देतील इथं जरा शेठ लईच कामं झाले. दोन वार्डाला आम्ही वाईटच टाकले कायम. आप्पा पवार बी होते, कारण हळूहळू आम्ही आप्पा पवारांच्या चंद्राला बघितले आणि अण्णाच्या वार्डात निधी दिला ना आम्ही, कारण आम्हाला वर्ण आदेश असायचा आमदारांचा की अण्णाच्या वार्डात निधी देऊ नका. त्यामुळे ह्या दोन वार्डाकर प्राधान्य लक्ष द्या. शेठ सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही परवा बी तुम्हाला तुम्ही फाईलवर तुमच्यावर दिलं, विट्याच्या अधिकाऱ्यांकडे आहे. आपण म्हाडाचे 2500 घरं दिलेत, 2300 घरांचं 70% काम झालेलं आणि म्हाडाचा प्रकल्पाचा जागा बी आलेली, त्यामुळे त्याच्यावरती आपणच पाठपुरावा करावा. आणि शेठ सगळ्यात महत्त्वाचं गायरान जागा आहे, त्याच्यावर आपण सांगावं ती लोकांच्या नावावरचं. कारण जतमध्ये अण्णा भिसेंचं तर सगळी समाज आता कसा आहे, गरीब समाज आहे, त्यांची जागा आहे, इंदिरानगरला जागा आहे, विठ्ठलनगरला जागा आहे, आमच्या इथं रोहिदास नगरमध्ये जागा आहे. ती जागासाठी आपणच बोलावं, कारण आपल्या शब्दाला जी भेटली जाते आमच्या शब्दाला नाही. आपण करतो म्हणलं की ती करताय, पुढचं कोणी आहे त्याचं भेट नाही. त्यामुळे येत्या काळात आता लई टाईम घेत बसत नाही, अजून 5 वाजूवर टायमिंग आहे, तर शेठना बोलायला लई वेळ द्यायचा आणि कोणतर कोणतर बोलायचं. त्या सुनील भैया शेठची खास आल्यामुळे सुनील भैयाला बोलायला देणं गरजेचं आहे, कारण सुनील भैयाला नाही दिलं की शेठ नाराज होतात, कारण सुनील भैया लय महत्त्वाचा आहे. त्यामुळं येत्या काळात आणि सगळ्यात महत्त्वाचं एकच नाव विसरलं, कसं विसरलं ह्याचं कारण सांगतो, ते जवळच असल्यामुळे त्याचं आपण मी त्याचं नाव घेतलं नाही, तेव्हा माझ्या तुमच्या सगळ्यापेक्षा जवळचा आहे संतोष पात्रोट म्हणजे सतीश पात्रोट, ही तुमची नाही, ही माझी भाव आहेत, त्यामुळे त्याचं नाव विसरलो होतो. त्यामुळे माझ्या भावांचं नाव आता घेतो, तुम्ही सांगताय आपा, खरं ती माझी भाव आहे, तुमची नाही ती. त्यामुळे परसू आपा, संतोष पात्रोट आणि सतीश पात्रोट ते आपले आहेत, त्यामुळे लय विचार करू नका, ती खरं तुमच्या संगत राहतात, भाऊ माझा का राहते तुमच्या संगत, अशी कंडिशन तिथं बी. त्यामुळे येत्या काळात कमळ ह्या चिन्हासमोरील बटनावर दाबून आपण बहुमत मताने तर माता भगिनी विनंती हात जोडून शेठ बी आपल्याला विनंती करतील. आता शेठचा मित्र म्हणून समजा, परंतु आपण शेठना कमीत कमी जत शहरातून कमीत कमी 5-1 हजार लीड द्यायचं, कमीत कमी. माझं तर मत आहे शेठला प्रत्येक वार्डातून 72 ते 73% मतदान शेठला जेवढं होते त्यापेक्षा व्हायला काय अडचण नाही. त्यामुळं येत्या काळात शेठ आमदारी 100% आहे. खरं वार्ड नंबर 1 आणि 10 वर पण जास्त लक्ष ठेवा. आणि लिंगायत मशानभूमीचं काम शेठ लय महत्त्वाचं आहे. बाकीचं आम्ही बघतो, तुम्ही फक्त जयंत पाटलांकडे बघा, उरलेल्या जगतापसाहेब असू दे, जमदाडे असू दे, यांचा आम्ही कार्यक्रम करतो जिथं सगळे मिळून. त्यामुळे इथं थांबतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार.
धन्यवाद. यानंतर.